भोकर येथे आठ वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार, आरोपीवर पोस्को दाखल करून भोकर पोलिसांनी पकडले. भोकरमधील मौजे धुळदेव पाकी येथील एका अल्पवयीन आठ वर्षीय मुलीला खाऊचे आमिष दाखवून युवकाकडून बलात्कार केला. अनुषंगाने भोकर पोलिसांनी आरोपीला जेरबंद करून भोकर पोलिसांकडून सात सप्टेंबर रोजी पोस्को अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आला आहे. भोकर तालुक्यातील मौजे धुळदेव पाकी येथील एका शाळकरी अल्पवयीन मुलगी घराबाहेर खेळत असताना आरोपीने जवळ बोलावून पैसे देऊन दुकानावरून खाऊ आणण्यास सांगितले. नंतर स्वतःच्या घरात नेऊन दरवाजा बंद केला आणि सहा रोजी दुपारी तीन वाजता दुष्कर्म केले. या अनुषंगाने सात रोजी भोकर पोलिसांनी आरोपीस मोबाईल लोकेशनवरून जेरबंद करून त्यावर फिर्यादी आईच्या खुलाशावरून पोस्को कलम तसेच अॅट्रॉसिटी कलम विविध कलमा अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आला असून पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी डॅनियल बेन तसेच पोलीस निरीक्षक सुभाषचंद्र मारकड यांच्या मार्गदर्शनाखाली सह पोलीस निरीक्षक शैलेंद्र औटे, पोलीस उपनिरीक्षक जाधव, पोलीस उपनिरीक्षक कराड, हवालदार Namdev Jadhav, police head constable Bhimrao Jadhav, police constable Chandrakant Arkilwar, police हवालदार Kalne, police constable Mangesh Kshirsagar, police constable Kalne, Parmeshwar Gadekar सदर टीमने आरोपीस पकडण्यासाठी परिश्रम घेतले असून तपास चालू आहे.